नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. देशात पार्लिमेंट सुरू आहे, सेशन सुरू आहे, पार्लिमेंटरी सेशन सुरू आहे आणि त्यामध्ये काँग्रेस मात्र अडानीचा मुद्दा सोडायला तयार नाही. त्यासाठी बीजेपी वाटेल त्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने नवीन नवीन उप मुद्दे उपस्थित करते, जेणेकरून सर्व लोकांचं सदनमधनं लक्ष डायव्हर्ट होईल. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसनी मात्र अडानीचा काही साथ सोडलेला नाही. अडानीचा साथ म्हणजे अडानीच्या विरुद्ध वागायच वागायतला ते बिलकुल अडानी म्हणजे सर्वांना कळलं की भाजपची पूर्ण जीव अडानीमध्ये अडकलेलं आहे. आणि सातत्यानं राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की अडानी शिवाय दुसरं कोणी नाही आहे. कारण एवढी मोठी क्रिमिनॅलिटी, हॅकिंग करणे, इलेक्शनमध्ये हे करणं, एवढ्या मोठ्या इंटरनेटच्या त्या थ्रू सर्व हे सर्व इलेक्शन मॅनेज करणं हे एका माणसाचा नाही किंवा आर एस एस किंवा कोण्या बीजेपीच्या एका माणसाचं काम नाही, जोपर्यंत मोठी संस्था त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही. आणि त्याच्यासाठी सर्वांना माहिती आहे की अडानीची कंपनी हीच त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेते. त्याच्यामुळे काँग्रेसच्या चांगलं लक्षात आलेलं आहे की आपण जोपर्यंत अडानीवरती हल्ला करणार करणार तोपर्यंत बीजेपी ही सातत्यानं धास्तीत असते. निश्चितच बुद्ध कालीनही हे सांगतात की ज्यावेळेस माणूस घाबरतो जेव्हा त्याच्या अस्तित्वालाच मेन धक्का होते. असा विचार करा की एलन मस्क असो की अजून कुठल्या असो, आणि अडानीचं अस्तित्व जर नष्ट झालं तर त्या सर्वच्या सर्व ईव्हीएम नष्ट, सर्व नष्ट, आणि बीजेपी गुंडाळून एक पन्नास शंभर सीटच्या वर येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल आणि आर एस एस वरती पुन्हा बॅन, हल्ला हे अनेक गोष्टी होतील. त्याच्यामुळे निश्चितच ज्युडिशियरी पासून सर्व लोकांना धक्का बसलेला आहे की समजा हे काही यांचा राहुल गांधीचा जर काही झालं आणि जर त्यांचं पारडं पलटलं तर ते निश्चितच त्यांना फार मोठा धक्का झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे संपूर्ण बीजेपी, आर एस एस हे सर्व घाबरलेले आहे अडानीला. अमेरिकेमध्ये तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे अडानीवरती जी केस सुरू आहे त्याच्यामध्ये आता पन्नास दिवस राहिलेले आहेत. पन्नास दिवसात जर त्यांनी तिथे हजर झालेले नाहीत, अमेरिका काय डिसिजन घेतात माहिती नाही. त्यांना इंटरपोलच्या माध्यमातून भारत सरकारला देण्याची गरज आहे, त्यांना संपवण्याची गरज आहे. आणि आपण त्यांना सातत्यानं राहुल गांधी म्हणतोय की तुम्ही त्याच्यावरती चर्चा करा, त्यांना त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन तर करा, एफ आय आर तर नंतर होईल. पण काय झालं, ज्या अमेरिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दोन हजार पंच्याहत्तर करोडचा त्यांनी रिश्वत लोकांना दिलेली आहे, त्याच्यावरती सर्व डॉक्युमेंट त्यांनी दिलेले आहे, भारत सरकारला दिलेले आहे, परंतु ते मात्र कुठल्याही पद्धतीला मानण्याची तयारी नाही. त्याच्यामुळे हा फार मोठा हे झालेला आहे. याच्यामध्ये आंबेडकरी समाजाचा काय रोल असायला पाहिजे आणि त्यांनी काय कोणता विचार करायला पाहिजे.
निश्चितच हा तुम्हा आम्हा सर्व लोकांना विचार करायला पाहिजे की ज्या पद्धतीने पार्लमेंटरी डेमोक्रे डेमोक्रेसी जी बाबासाहेबांनी निर्माण केलेली आहे त्याला ज्या पद्धतीने हल्ला करून, डाकूगिरी करून या पूर्ण याला उद्ध्वस्त करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे हा पूर्ण पूर्ण विषयच आमच्याशी जिव्हाळ्याचा आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्याची त्या त्याच्यावरती चर्चेची चर्चा करण्याची गरज आहे. आज पुन्हा काँग्रेसचा आणि मिसेस शरद पवार यांच्या मुलीचा या दोघांचाही असा आवाज आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी वेगवेगळ्या पद्धतीचा आवाज काढून लोकांना काहीतरी धमक्या किंवा काहीतरी आम्हाला पैसे द्या अशा पद्धतीचे व्हिडिओ बीजेपीने जिकडे तिकडे स्प्रेड केले आणि त्याच्यामधनं हाही एक मोठा ऑफेन्स होता. नंतर लक्षात आलं की हे सर्वच्या सर्व आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे केलेले. आज जर दुसरी सत्ता असती तिथे तर त्या सर्व लोकांना अरेस्ट केलं असतं, सर्वांना जेलमध्ये टाकलं असतं. अशा पद्धतीच्या अफवा पसरवणं हे अत्यंत बेकार आहे आणि चुकीचं आहे. आज सुप्रीम कोर्टातले चीफ जस्टिस इव्हन ज्यावेळेस चीफ इलेक्शन कमिशनला सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस पासून काढलं आणि ती पिटिशन तेव्हापासूनच पेंडिंग आहे, परंतु कोणताही माणूस even chief justice of India supreme कोर्टाचे आणि हायकोर्टाचे सुद्धा याच्यावरती हा केसच माझ्यासमोर नको म्हणून ते सांगतायत. म्हणजे किती दहशतवाद आहे इव्हन ब्युरोक्रेसीला, याच्यावरती तुम्हाला निश्चितच हे काय आहे की एवढी सुरक्षा मग कशाला पाहिजे? समजा जर एवढी भीती जर हे करत असेल तर त्यांनी सुरक्षा आपली विड्रॉ करून घ्यावी, पण अशा पद्धतीचं असून असेल तर निश्चितच अत्यंत चिंतेची बाब आहे. दुसरं म्हणजे राहुल गांधीला बीजेपीच्या ह्याच्यातून देशद्रोहापर्यंत हा शब्द वापरलेला आहे. अत्यंत सर्व लोक तुटून पडलेले आहेत की हा देशद्रोह त्यांनी कोणता केला, म्हणजे मोदी सरकारच्या विरोधात बोललं की तो देशद्रोही होतो, अशा संदीप पात्राचं ते भाषण अत्यंत निर्लज्जपणाचं आहे. त्याच्या जिकडे तिकडे इव्हन सुप्री आपल्या सर्वच काँग्रेसच्या सर्वच लोकांनी त्याला अत्यंत खंडन केलेलं आहे. खंडन काय, शिव्याच दिलेल्या आहेत ऍक्च्युअली. ही कोणती पद्धत आहे आणि ही कोणतं राजकारण आहे ज्या पद्धतीने आता पूर्णच्या पूर्ण बीजेपी राहुल गांधीला घेरण्यात लागलेले आहेत. कारण राहुल त्यांना सर्वांना माहिती आहे की राहुल गांधी शिवाय दुसरं कोणी आपल्याला तेवढं अडवणार नाही, त्याच्यामुळे हा सर्वच्या सर्व कुठाठेव ते करतायत. चला तर बघूया दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस. आज विविध मागण्यासाठी शेतकऱ्यांनी आज दिल्ली दिल्लीकडे कूच झालेले आहेत. अनेक लोक रस्ते अडवून तिथे बसलेले आहेत. निश्चितच तुम्हाला माहिती आहे की हरियाणा, पंजाब त्या भागातले लोक अत्यंत उग्र असतात आणि प्रत्येक देशाच्या मोठमोठ्या कार्यात त्यांचा हातभार लागलेला आहे. देशप्रेमी मोठ्या प्रमाणात आहेत आणि निश्चितच यावेळेस त्यांना सरकारला हाणून पाडल्याशिवाय ते राहणार नाही. निश्चितच बांगलादेश सारखी सिच्युएशन या देशात होऊ नये एवढीच फक्त आमची इच्छा आहे आणि जरी झाली तरी कोणाला त्याचं नुकसान होणार नाही. ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये सर्व काही झालेलं आहे तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्या शेजारची आहे विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणार. नागपूर विद्यापीठामध्ये जे जे कोणी आर्थिकदृष्ट्या मागास असतील तर त्या सर्व लोकांना मदत करणार आहेत. देशाच्या तरुणांना मारणाऱ्या लोकांशी नार्कोस Breaking Breaking Bad T V show हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला तो खटला तिथे चर्चेला आलेला आहे. तो अत्यंत एक दुर्दैवी बाब आहे. आज पुन्हा नौदलाची कॅप प्राप्त होताच आईच्या डोक्यावर चढवून केला कडक सॅल्यूट. एका ग्रामीण भरतीची बातमी आहे. ग्रामीण भागात एकाचा सिलेक्शन झालंय नेव्हीमध्ये आणि त्याच्यानंतर त्याला जी कॅप मिळाली तो घरी आला आणि आईच्या डोक्यावर ठेवून मोठ्या जोरात त्याने सॅल्यूट मारला. अत्यंत स्वाभिमान त्याला वाटलं की सर्व काही केलं ते माझ्या आईने. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांचे समर्थकांना आव्हान, जे काही तिथे जेलमध्ये अजूनही आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे समर्थक रस्त्यावरती असल्यामुळे त्यांचं जे आव्हान आहे ते निश्चितच आज त्यांनी सर्वांना दिलेलं आहे. कारागृहातून वाहन एकाने वाहतूक चालान दुसऱ्याला, एकाची चालान दुसऱ्याला नागपूर पोलीसमध्ये अशा अनेक गोष्टी त्यांना लक्षात आलेल्या आहे. बाबरी मस्जिद प्रकरणात न्यायाची थट्टा, न्यायमूर्ती नरिमन, तुम्हाला माहिती आहे की न्यायमूर्ती नरिमन हे सुप्रीम कोर्टाचे रिटायर्ड जज आहेत. अत्यंत कठोर आणि त्यांची इंटेलेक्च्युअल लेवल फार हाय होती. त्यांनी सांगितलंय की ज्या प्रमाणामध्ये बाबरी मस्जिदच्या केसमध्ये जो काही निकाल झाला तो आपल्या देशात फार मोठा एक वेगळा म्हणजे फार दुर्दैवी ती बाब राहिलेली आहे. जरांगे विरुद्ध फडणवीस संघर्ष पुन्हा पेटणार. आज पुन्हा जरांगे पाटील रस्त्यावरती येणार. राज्यसभेत काँग्रेस खासदाराच्या सीटखाली नोटांचे बंडल सापडल्याचा दावा, पन्नास हजार सापडलेले मनोज सिंघवी यांच्या खाली आणि तिथे धडक धन धनखड यांनी सभापतींनी ते त्याच्यात लावून दाखवलं. त्याच्यावरती मनोज सिंघवींनी सांगितलं की मी फक्त तीन मिनिटासाठी तिथे गेलो होतो आणि त्याच्यानंतर पूर्ण वेळ बाहेर होतो, पण ते पैसे कोणाचे, काय, कशासाठी आणि माझं नाव कसं काय घेतलं. खरगे यांनी दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती प्रश्न केला की जोपर्यंत एखादा गुन्हा सामील होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचं नाव कसं काय घेऊ शकता. इतकी निर्लज्जपणा, फक्त उठलं सुटलं काय नाही आहे. त्यांनी अडाणीचं नाव फक्त अडाणीपासून त्यांना दुसरीकडे सुटका पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळे प्रयोग तिथे करत असतात. एक पूर्णच्या पूर्ण पार्लमेंट एक त्यांनी प्रयोगशाळा बनवण्याचं दिसते आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल नागपूरची सहा डिसेंबरची कालची घटना. तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काल महापरिनिर्वाणाचा दिवस होता आणि श्याम हॉटेलमध्ये पहिल्यांदाच त्यांनी लोकांनी तिथे हजेरी लावली, कारण तिथे धम्मदीक्षेच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्याम हॉटेलमध्ये थांबले होते आणि सरकारच्या प्रयत्नामुळे ते श्याम हॉटेल त्यांनी विकत घेतलं आणि तिथे मोठं एक स्मारक करण्याचा विचारात आहेत. त्याच्यामुळे काल तिथे काल मोठ्या प्रमाणात पूजा झाली. आज पान दोन वरचं टायटल घ्या, लक्षात ठेवा, तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीची धार कायम टिकणार आहे. हा तुम्हा सर्व लोकांना लक्षात असलं पाहिजे. धम्म कर्तव्य बजावेपर्यंत मृत्यूला टाळले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती भूपेंद्र गणवीर यांचा लेख की त्यांना माहिती होतं की त्यांची तब्येत कशी आहे, काय आहे, पण ते सर्व काही असूनही त्यांनी धम्म बुद्ध धम्माला पूर्णच्या पूर्ण ग्रंथ लिहिला. शेवटचा दिवस होता आणि याच्यानंतर सर्व काम त्यांनी दीक्षांत समारंभ झाल्यानंतर दोनच महिन्यामध्ये त्यांनी आपली प्राणज्योत गमावली सहा डिसेंबरला. असा हा तो, परंतु त्यांना माहिती होतं पण हे माझं काम राहिलेलं अधुरं काम हे जोपर्यंत मला मी पूर्ण होणार नाही आणि त्यांची ती प्रण तोपर्यंत ते धीर धरून होते. आणि मी काही लोकांशी ज्यावेळेस चर्चा केलेली आहे, अनेक लोक फालतू काहीतरी बोल हे होत आहे, परंतु वाको गाणाऱ्यांसोबत मी एका फॉरेन टूरमध्ये असताना त्यांनी मला सांगितलं की त्यांना हर्षवायू झाला होता. म्हणजे बाबासाहेबांना इतका आनंद झाला होता की मी जे काही स्वप्न माझ्या आयुष्यातले पाहिलेले ते सर्वच्या सर्व पूर्ण झाल्यामुळे कधी कधी माणसाचा मृत्यू हा एकदम म्हणजे हासनात होतो. म्हणजे कधीतरी काही लोक नुसते तडपतात किंवा असा त्यांचा मृत्यू झाला की त्याच्यामुळे सर्व लोकांना हेवा वाटणारा, झोपेतच ते गेले आणि त्याच्यामुळे त्यांचं जे मत होतं त्यांच्या दृष्टिकोनातून तो हर्षवायूमुळे त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे इतका आनंदी माणूस मृत्यूला प्राप्त होतो ही एकदम वेगळीच बाब आपल्याला दिसते. अशावरती भूपेंद्र गणवीरांचा आलेख अत्यंत महत्वाचा आहे. संपादकीयमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जनमानसात पेरण्यासाठी चित्रपट हे सशस्त्र मानव माध्यम आहे. तुम्हाला एवढ्या वर्षापासून जे पिक्चरच्या माध्यमातून इथे हिंदुइझम आणि पूर्ण अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ते फक्त या याच्यामुळे होत असते. त्याच्यामुळे त्याच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. समान भा समान भान जपूया. आज मंदाकिनी काकडे हिचा हा लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती. आज त्याच्या शेजारी भ्रष्टांच्या मतावर भट, एक ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर अत्यंत तिखर तीव्र लिहित असतात आणि त्यांनी प्रखर टीका केलेली आहे की भट हे भ्रष्टांच्या मतावरच हे लोणी खाणारे लोक आहे. आज त्याच्याच खाली उच्च ध्येयाचे महान सत्पुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांनी लिहिलेला लेख अत्यंत महत्वाचा आहे. वाचकाच्या मनोगत देवीलाल खटला एकोणीसशे एकोण एकोणनव्वद ची पुनरावृत्ती आज आपल्या काळात होईल का, अशा पद्धतीचा ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी लिहिलेला आहे. आज दीपस्तंभामध्ये अत्यदीप भव याच्यावरती संजीवनी मांडे हिचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील निवडणुका पराजय प्रस्थापितांना आज तुकाराम माने यांचा हा लेख, त्याच्यावरती आजचं टायटल आहे आज बुद्धी बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष असले पाहिजे. जो काही विकास आहे, परंतु ज्या प्रमाणात आज बिंडोक लोक तिथे बसून ज्या खेळी करतायत ते अत्यंत दुर्भाग्य आहे. जगविख्यात विद्वान महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी आज विनोद सरदार यांचा हा लेख लिहिलेला आहे. मैत्रेय बुद्ध आणि कर्तव्य कर्म व मानव धर्म धर्म याचे हृदय सौंदर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती मधुकर बोरीकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक भीमराव सरवदे यांचा लेख राजकीय प्रगल्भता आणि एकजुटीनेच आंबेडकरी समाजाला उभारी मिळेल. एक अनेक गोष्टीचा त्यांनी आढावा घेऊन ते लिहिलेला आहे. पान चार वरती बघूया. समाजकार्य प्राध्यापकांची पनो पदोन्नती प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक थोडं जल्लोषदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. श्रीलंका येथील बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर धम्म स्कूलच्या विकासासाठी धम्मदान आज इथे गोळा केलेला आहे. नागपूरला अनेक लोकांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद घेतलेला आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन. विलास गजघाटे स्मारक समितीचे सदस्य यांनी त्यांना अभिवादन दिले, अभिनंदन केलेले आहे. राजकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत एच आय व्ही एड्स विषयावर मार्गदर्शन झालं. नाग चंद्रपूरची बातमी. मधुरांगण वयोवृद्ध डिमेन्शिया केअर सेंटरला आवश्यक साहित्यात साहित्याची भेट. आज मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या लोकांना जिथे वयोवृद्ध डिमेन्शियाचे जे पेशंट आहेत त्यांना फार लो लोकांनी तिथे मदत केलेली आहे. एकात्मता सामाजिक शिक्षण संस्था नागपूरद्वारे संचालित आणि तिथे अनेक झाडे आणि वेगवेगळ्या याचं त्यांनी हे केलेलं आहे, मदत केलेली आहे. अक्षरक्रांती आंतरराष्ट्रीय कवी संमेलनात नागपूरच्या बालकवींनी वर्दी लावलेली आहे. फार चांगली बातमी. आठ डिसेंबर रोजी ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलन नागपूर येथे आहे. अठराव्या शतकातील जे उद्घा महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती च्या आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पाली भाषा प्रचार परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कमीत कमी बुद्धिस्ट समाजातील अनेक विद्यार्थी पाली भाषेला शिकण्यासाठी उत्कृष्ट म्हणजे उत्स्फूर्तपणे प्रयत्न हे करतायत, इन्व्हॉल्व होत आहेत. कुंभलकर समाज समाजकार्य महाविद्यालयात एच आय व्ही या विषयावरती कार्यशाळा झालेली आहे आणि त्याचं ते उद्घाटन हे तिथले कार्यशाळेचे अध्यक्षस्थानी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज याच्यातले प्रकाश कुंभलकर होते. आज आज आमच्या याच्यामध्ये अनुर अरुण साखरकर यांचा लेख. आज त्यांनी मेडिकल चौकामध्ये त्यांचं जे प्रस्थ आणि ज्या पद्धतीने त्यांनी कवाडे सरांसोबत जे कार्य केलं आणि नामांतरांच्या लढ्यापासनं ते त्यांच्यासोबत आहे. दैनिक बहुजन सौरभचा मोठा एक आधार म्हणूनही ते असतात, आम्हाला नेहमी मदत करतात. अशा रीतीने आम्ही आजच्या दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की जे जे चांगले लेख असतील त्याला क्रॉप करा, सर्वांना पाठवा किंवा आमच्या व्हिडिओ सोबत जे काही वेळ तुम्हाला पीडीएफ असेल ते पीडीएफ सर्व लोकांना पाठवण्याची कृपा करावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.